आठवण. तुझ्या पहिल्या भेटीची आठवण जणू पहिल्या पावसाची सर आहे. तुझ्या पहिल्या भेटीची आठवण जणू पहिल्या पावसाची सर आहे. भिजून जाते खरी क्षणभर, पण पुढे पावसाळा मात्र ओसाड आहे. तुझ्या केसात माळलेल्या गजऱ्यात मोगऱ्याच्या फुलांची सुगंधी रात आहे. तुझ्या केसात माळलेल्या गजऱ्यात मोगऱ्याच्या फुलांची सुगंधी रात आहे. दिवस मावळतो सहज पण, दिवस मावळतो सहज पण तू नसण्याची जाणीव काळोख्या रात्रीलाच खास आहे. तुझ्या आवडत्या टपरीच्या चहात गरम वाफाळलेल्या धुक्याची साथ आहे. तुझ्या आवडत्या टपरीच्या चहात गरम वाफाळलेल्या धुक्याची साथ आहे. आजही तू दिलेल्या त्या क्षणांची नशा माझ्यासाठी मी घेतलेला श्वास आहे. तुझ्या ओठांनी वाचलेल्या माझ्या कवितेत गुलाबी शब्दांची एक विणलेली माळ आहे. तुझ्या ओठांनी वाचलेल्या माझ्या कवितेत गुलाबी शब्दांची एक विणलेली माळ आहे. तुझ्याशिवाय रचलेल्या ह्या कवितेत मात्र तुझ्यासाठी मी सोडलेला माझा प्राण आहे. तुझ्यासाठी मी सोडलेला माझा प्राण आहे. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.